घडोघडी काळ पाठीशी बाई, घेऊ देना अन्न पाणी करीतो घाई, घेऊ देना अन्न पाणी करीतो घाई.
आई तर आता गीताच्या माध्यमातूनच सांगेल, परंतु एकंदरीत ही घटना नेमकी कशी घडलेली होती आणि काय सावधगिरी बाळगायला हवी पुढं जे व्हिडिओ बघतात त्यांनी सुद्धा.
माझे वडील श्री कारभारी धोंडीबा शिंदे हार्ट अटॅकने अचानक निधन झालं आहे. त्यांचं जीवन एकदम व्यवस्थित चालू असताना नकळत अचानक हार्ट अटॅक आल्यामुळे त्यांचं निधन झालं. त्या दुःखातून सावरण्यासाठी आज या ठिकाणी भाऊ आले होते.
हा जो संपूर्ण परिवार आहे आणि जसा हा परिवार आहे तसंच आपला सोशल मीडियाचा दहा लाख लोकांचा परिवार आहे. मी बोलतोय तर बोलतानाच आज विचार करून बोलतोय की मी दहा लाख लोकांशी बोलतोय. सरते शेवटी काहीच राहत नाही. आता जे आम्ही विचार करतोय की त्यांच्या स्वभावाचे, त्यांचे जे गुण आहे त्या गुणांचंच कौतुक होतंय. माणूस जो चांगला असतो त्या माणसाच्या गुणांचंच कौतुक होतंय जेव्हा शरीर निघून जातं तेव्हा. कोणाच्या बँकेमध्ये किती पैसे याचा विचार नाही होत, पण माणूस कसा याचा विचार होतो. त्यामुळं मी जास्त न बोलता आता आई हे गीत स्वरचित गीत गातील.
जसा भरारी मारे वनला ग राघूबाई दिसत नाही कोणाला, जसा भरारी मारे वनला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. बोलती राणी डोळ्यात पाणी, बोलती राणी डोळ्यात पाणी, का हो रुसले बोला ना स्वामी, का हो रुसले बोला ना स्वामी, का हो गर्भ आला मनला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. बोलती राणी डोळ्यात पाणी, का हो रुसले बोला ना स्वामी, का हो रुसले बोला ना स्वामी, का हो गर्भ आला मनला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. पिंजरा जातो मोडून राघू जातो उडून, जसा भरारी मारे वनला ना राघूबाई दिसत नाही कोणाला, राघूबाई दिसत नाही कोणाला. घडोघडी काळ पाठीशी बाई, घडोघडी काळ पाठीशी बाई, घेऊ देना अन्न पाणी करीतो घाई, घेऊ देना अन्न पाणी करीतो घाई. जशी भूल पाडी मनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला, जशी भूल पाडी मनाला ग राघूबाई.
दिसत नाही कोणाला. दूर दूर गयाच गाव, दूर दूर गयाच गाव, निघाला आत्मा कुडी घेती धाव, निघाला आत्मा कुडी घेती धाव. का हो गर्व आला मनाला ना राघूबाई दिसत नाही कोणाला. का हो गर्व आला मनाला ना राघूबाई दिसत नाही कोणाला. घडूघडी काळ पाठीशी बाई, क्षणभर जीवाचा भरोसा नाही, क्षणभर जीवाचा भरोसा नाही. याच्यासाठी घ्यावे जपून हरी नामाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. याच्यासाठी घ्यावे जपून हरी नामाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. पिंजरा जातो मोडून राघू जातो उडून, जसा भरारी मारे वनला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. राघूबाई दिसत नाही कोणाला.